आमचे शिक्षक आमच्यासाठी प्रत्यक्ष देव कुणी व्यक्ती आहेत आणि त्यांच्या प्रती आमच्या मनातल्या भावना व्यक्त करायचा त्यांना धन्यवाद द्यायचा दिवस म्हणजे पाच सप्टेंबर चिखलाच्या गोळ्याला आकार द्यावा लागतो सोन्याला भट्टीत तापावं लागतं दगडापासून जर मूर्ती घडवायची असेल तर त्याला सुद्धा टाकेचे गाव सोसावे लागतात आणि तसंच जर मनुष्य नावाच्या प्राण्याला सुसंस्कार माणूस घडवायचा असेल ना बनवायचा असेल ना तर त्यासाठी शिक्षण आणि शिक्षक दोन्ही गरजेचे असतात तेव्हा सुसंस्कारी माणूस तयार होतो जगावर राज्य करणारा इंग्लंड हा देश आहे आणि या देशाच्या सांस्कृतिक परंपरेने त्यांच्या देशातील शिक्षकांना राष्ट्रपती सन्मान आणि दर्जा दिला जातो आणि जा म्हणून तर ते जगावरती राज्य करतात ज्याला क्रिकेटचा देव मानलं जातो सचिन तेंडुलकर त्याला प्रसार माध्यमांनी प्रश्न केला की तुम्हाला एवढी बक्षिस मिळाली एवढे पुरस्कार मिळालेत तर त्यातलं तुमच्या आवडीचं बक्षीस कोणतं त्या सचिन तेंडुलकरने सुंदर उत्तर दिलं ते म्हणाले मला एवढी बक्षिस मिळाल्यात मला एवढे पुरस्कार मिळालेत एवढंच काय मला सर्वोच्च पुरस्कार भारत म्हटला तर ते म्हणजे मला माझ्या आत्रेकर सरांनी दिलेली शब्दकीची थाप ते जेव्हा म्हणतात ना शब्द सुचील तेव्हा त्यांची ही शब्दकी मला भारतरत्नापेक्षा सुद्धा मोठी आहे जी जी माणसं आपल्या जीवनात मोठी झाली त्यांनी आपल्या आयुष्यातील मोठेपणाचं यशच श्रेय आपल्या शिक्षकांना दिलंय जगामध्ये एक सर्वात जास्त वाचलं जाणारं आणि सर्वात जास्त विक्री होणारं एक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे सेवन हॅबिट्स टू वाईली इफेक्ट टू पीपल्स यशस्वी लोकांच्या साथ सोयी आणि हे पुस्तक लिहित ले असताना लेखकाने तीन हजारांपेक्षा पेक्षा जास्त यशस्वी आणि सर्व क्षेत्रातील लोकांच्या मुलाखती घेतल्या होत्या तर त्यामध्ये जवळजवळ प्रत्येक यशस्वी लोकांनी आपल्या यशाचं श्रेय हे आपल्या शिक्षकांना आहे मनाच्या मोठेपणाचं सर्वात मोठं उदाहरण आपल्या शिक्षकांनी आपल्याला केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि मनाचा सर्वात मोठा मना खोटरडेपणा आहे आपल्या शिक्षकांनी आपल्याला दिलेल्या ज्ञानाबद्दल जाण आणि कृतज्ञता नसणे अशी माणसं फार मोठी होत नाहीत आणि पुढे जाऊन ती तोंडावर पडतात असंच एका मनाच्या मोठेपणाचा एक मोठा प्रसंग या ठिकाणी मला सांगावा असं वाटतो एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडवरून भारतात येत होते ही बातमी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या आयोजकांना समजली त्यांचे कार्यकर्ते बाबासाहेबांच्या विमानाची वाट बघत विमानतळावरती थांबले बाबासाहेबांचं विमान दोन तीन तास लेट होणार होतं पण तरी सुद्धा त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी त्यांची विमानतळावर दोन तीन तास वाट बघत थांबले आणि दोन तीन तासानं बाबासाहेबांचं विमान विमानतळावरती लँड झालं बाबासाहेब खाली उतरले बाबासाहेबांचे सर्व कार्यकर्ते बाबासाहेब डोलताशी वाजू लागले बाबासाहेबांच्या घोषणाने आता दुमदुमून गेलं बाबासाहेब आबागे बडो आम साथ आहे बाबासाहेबांचा विजय असो अशा घोषणा देत होते कोण बाबा बाबासाहेबांची नजर समोर गेली तर समोर बसलेला एक म्हातारा माणूस मात्र अतिशय प्रेमाने पाहत होता गर्दी बाजूला आणि म्हातारा माणसाकडे गेले आणि आपलं डोकं त्या म्हातारा माणसाच्या पायावर ठेवलं त्या क्षणी सर्व लोक आचर्यचिकित झाले एवढे मोठे प्रखंड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या म्हातारा माणसाच्या पाया का पडताय त्या क्षणी बाबासाहेब म्हणाले हेच yes, ते केळस्कर गुरुजी ज्यांनी मला माझ्या लहानपणी शिकवलं गुरुजींना लहानपणीचा भिमडा वाटवायला लागला म्हणले कपडे फाटलेली दप्तर फुटलेली पाठी आणि एवढं एवढं ते पोर वर्गाच्या बाहेर बसून वर्गात शिक्षकांनी शिकवलेला शिक्षणाचा एक एक कण एखाद्या सातक पक्षाप्रमाणे वेचत होत वर्गाच्या बाहेर बसून शिकला होता त्याच्याकडे ब्राह्मण मास्तर असला होता कारण त्याला माझ्या भीमामध्ये उद्याचा ज्ञान सूर्य दिसला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रचंड प्रेम आणि श्रद्धा होती मला या ठिकाणी वाटतंय पिलू उडावे घेऊन आकांक्षाचे पण काय आणि उंबर ठेव बघती तसंच आपण आपल्या आयुष्यात किती जरी मोठं झालं किती यश संपादन केलं तरी आपण आपल्या शिक्षकांना आणि आपण आपल्या शाळेला कधी विसरलं नाही पाहिजे एवढं बोलून मी माझ्या भाषण संपर्क घ्या व्हेरी गुड